अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. साधना करत असताना अनंताकडून अनंताकडे होणारा दिव्य प्रवास आणि प्रवासात सिद्ध तपस्वी आणि सद्गुरूंची भेट हा अमृत योग म्हणजे जीवनाची तळमळ पूर्ण करणारा योगच आहे. पिढ्यानपिढ्यांची भक्ती उदित झाली की हा राजयोग मिळतो. येथे गरज आहे आत्मसमर्पण करून नामस्मरणाची, कारण हेच सद्गुरू पैलतीरावर घेऊन साक्षात ईश्वर भेटू शकतात. म्हणून सद्गुरूप्रती समर्पक वृत्ती असावी आणि जीवाला नामाची ओढ लागावी. हा योग परत येत नाही, कारण एवढं पुण्य नशिबी यायला सुद्धा मागील पिढ्यांनी केलेल्या सत्कर्माची पुण्याई सोबत असते. अशा घरात पुढील जन्म मिळो न मिळो, या जन्माचं सार्थक करण्यासाठी नाम घ्या. सद्गुरूंप्रती समर्पक भावना ठेवा आणि हृदयातील भगवंत अनुभवा. नामस्मरा श्री गुरुदत्तांचे, कार्य तुमचे साधेल, मज प्रचिती आली बहुत, तुम्हा देखील येईल. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.